विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान धाराशिव जिल्ह्यातील येडशी इथं काल केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहसचिव प्राजक्ता लवंगारे वर्मा यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधला. या निमित्तानं येडशी इथं विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान नागरिकांना आयुष्यमान कार्ड काढून देण्यासाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेतील लाभार्थ्यांची नोंदणीही इथं करण्यात आली. यावेळेस महिला बचत गटाच्या महिलांना सन्मानित करण्यात आलं. धाराशिव जिल्ह्यात आतापर्यंत 562 ग्रामपंचायतींपर्यंत ही यात्रा पोहोचल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. येडशीच्या सरपंच सोनिया पवार यांनी उपस्थितांना विकसित भारत साकारण्याच्या दृष्टीनं कटिबद्ध होण्याची शपथ दिली.
माझी निवड प्रधानमंत्री आवास योजनेमधून मला घरकुल भेटलेलं आहे. अगोदर माझे साधं घर होतं, आता या योजनेमुळे माझे घर पक्के झाले आहे.
पंतप्रधान मोदी आवास योजनेचा लाभार्थी आहे. सध्या माझं वीट मातीचं बांधकाम आहे. सध्या मला घरकुल मिळालेलं आहे.
अगोदर मी चुलीवर स्वयंपाक करत होते, आता गॅसवर आहे. धुराचा त्रास एकदम बंद झालेला आहे. मोदी साहेबांची मी खूप खूप आभारी आहे.
मी आदर्श ग्रामसंघाकडून CIF निधी घेतला होता. त्याच्यामधून मी माझा पार्लरचा व्यवसाय सुरू केला आणि माझा CIF निधी मी पूर्ण परतफेड करून एक वार्षिक उत्पन्न माझा 1 ते 1.5 लाखापर्यंत झालेला आहे.